shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मुकुंदनगर परिसरातील दर्गा दायरा येथे जमिनीच्या वादातून अल्पवयीन मुलावर लोखंडी गजाने हल्ला करून दुखापत केल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात रविवारी 4 संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भागीदारीत सुरू केलेल्या पाणी बॉटल प्लॅटमध्ये प्लंबिंग व्यावसायिकाची फसवणूक झाली, तसेच त्यांना जातीवाचक शिवीगाळ व मारहाण केल्याची घटना समोर आली. नितीन कुमार भगवानराव दिपके असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी त्यांनी रविवारी सायंकाळी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने पहाटे गस्ती दरम्यान झेंडीगेट परिसरात एक टेम्पो पकडला. त्यामध्ये कत्तलीसाठी डांबून ठेवलेली गोवंशीय जनावरे ताब्यात घेतली. दरम्यान टेम्पो चालक अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून पसार झाला आहे. 30 वासरे, एक गाय व टेम्पो असा 5,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अहिल्यानगर शिंगवे नाईक शिवारात हनुमानवाडी येथे 2 गटात वाद होऊन हाणामारी झाल्याची घटना रविवारी सकाळी घडली. या प्रकरणी MIDC police ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादीवरून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दीपक मच्छिंद्र गुलदगड यांच्या फिर्यादीवरून अनिल नामदेव बोरुडे, प्रणव अनिल बोरुडे, वनिता अनिल बोरुडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील वरद नेत्रालयाचा 13 एप्रिल रोजी पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक आनंद कोकरे होते. यानिमित्त मोफत रुग्ण तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी मॅक केअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रशांत पठारे, वरद नेत्रालयाचे संचालक डॉक्टर रावसाहेब बोरुडे, डॉक्टर मीता पठारे उपस्थित होते. उपनिरीक्षक कोकरे यांनी या प्रसंगी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर बोरुडे यांनी नेत्रालयातील सुविधांची माहिती दिली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.